नमस्कार मित्रांनो, आजच्या सत्यकथेत तुमचं स्वागत आहे. सुरुवात करण्याआधी तुमच्या सर्वांच्या प्रेम आणि पाठिंब्याबद्दल मनापासून आभार. तुम्ही असेच साथ दिलीत तर आम्ही दरवेळी तुमच्यासाठी आणखी सत्यकथा घेऊन येऊ. पुण्यातील कात्रज भागातील सक्षम हॉस्पिटल नावाच्या छोट्याशा रुग्णालयात एकोणतीस वर्षांचा आदित्य देशमुख नावाचा डॉक्टर कार्यरत होता. तो देखणा, हुशार आणि लोकांमध्ये लोकप्रिय होता. रुग्णांना त्याच्या उपचारांवर विश्वास होता. त्याच्याकडे अनेक रुग्ण उपचारासाठी येत असत. त्यात संध्या पाटील नावाची बत्तीस वर्षांची महिला होती. विवाहित आणि दोन मुलांची आई असलेली संध्या सुरुवातीला फक्त आजारपणामुळे त्या डॉक्टरकडे गेली होती. आदित्यने दिलेली औषधं कामाला आली आणि तिचा विश्वास त्याच्यावर बसला. <laughs> डॉक्टर आणि रुग्णामध्ये ओळख वाढू लागली. सुरुवातीला साधे बोलणे होत होते, पण काही दिवसांनी आदित्यने तिचा मोबाईल नंबर घेतला. कधी काही त्रास झाला तर मला कॉल करा असं सांगून त्याने जवळीक साधायचा प्रयत्न सुरू केला. लवकरच त्याचे मेसेजेस वैयक्तिक आणि त्रासदायक होऊ लागले. संध्याने स्पष्ट शब्दात त्याला थांबवले. ती म्हणाली, मी फक्त रुग्ण आहे, कृपया असे मेसेज करू नका. पण डॉक्टर ऐकायला तयार नव्हता. त्याने संध्याला आपल्या जाळ्यात ओढण्याचे डावपेच सुरू ठेवले. एका दिवशी ती इंजेक्शन घेण्यासाठी रुग्णालयात गेली. डॉक्टरने तिला सांगितले की इंजेक्शन दंडावर देता येणार नाही, कमरेवर घ्यावे लागेल. डॉक्टरावर विश्वास ठेवून तिने परवानगी दिली. पण त्या क्षणी डॉक्टरने तिच्या विश्वासाचा गैरफायदा घेतला आणि तिच्यावर जबरदस्ती केली. संध्या हादरली, पण समाज आणि कुटुंबाच्या प्रतिष्ठेसाठी तिने ते गुपित मनात ठेवले. नंतर डॉक्टरने तिला माफी मागितली आणि पुन्हा बोलावलं. तिला वाटलं की तो आपल्या चुकीबद्दल खरोखरच पश्चाताप करत आहे. पण रुग्णालयात गेल्यावर त्याने पुन्हा तिच्यावर अन्याय केला. यावेळी मात्र संध्या गप्प बसली नाही. तिने थेट पोलिसांकडे धाव घेतली आणि दोन हजार बेचाळीस पासून तिच्यावर झालेले सर्व प्रकार उघड केले. पोलिसांनी तात्काळ कारवाई करून डॉक्टर आदित्यला अटक केली. डॉक्टर म्हणजे रुग्णासाठी देवदूत असतो, पण जर तो आपली नीतिमत्ता विसरला तर तो समाजासाठी धोकादायक ठरतो. संध्याने दाखवलेले धाडस केवळ तिच्यासाठी नाही, तर सर्व महिलांसाठी प्रेरणादायी आहे. आपण अन्याय सहन न करता आवाज उठवला पाहिजे, हेच या घटनेतून शिकायला मिळतं. या घटनेबद्दल तुमचं मत काय आहे? कमेंट्समध्ये.